ठाण्यातील नमो ग्रँड सेंट्रल पार्कमध्ये खूप मस्ती करून झाल्यावर आता मुलांना प्रचंड भूक लागलेली. नमो ग्रँड सेंट्रलचा संपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी वरती दिलेल्या आय बटनवर क्लिक करा. हे भुकेले आत्मे अन्नाच्या शोधात फिरत होते. नमो ग्रँड सेंट्रल पार्कमध्ये अजून फूडची सुविधा नाहीये, त्यामुळे आम्ही बागेच्या बाहेर पडल्यावर Veg sizzle's या रेस्टॉरंटमध्ये शिरलो. एसीच्या हवेत थकलेली मुलं पॉवर नॅप घ्यायला लागली. लहान मुलांनी आपापल्या आवडीच्या डिश मागवल्या.
कसा आहे दहीवडा? तू काय खातेय? आवडली का?
तिखट पण नाही.
आवडलं का?
चटणी श्रेया, स्पृहा, चटणी तुला.
बघू दादा, चटणी आलेली आहे. चला खाऊ.
इथे आम्ही खाल्लेले सगळेच पदार्थ दर्जेदार होते. रेटची साधारण आयडिया येण्यासाठी तुमच्यासमोर मेन्यू कार्डही आहे. तुमच्या मुलांना कुठे फिरायला न्यायचं, फूड, स्टे आणि ट्रॅव्हलच्या खऱ्या खऱ्या आणि योग्य माहितीसाठी Travel and stay चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटमध्ये नक्की कळवा. पुनर्मिलामः.